नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण वजन कमी करण्यासाठी लिंबाचं पाणी आणि मध ह्या दोन गोष्टी कशा उपयोगी आहेत याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तर मंडळी, आपण सगळीकडे बघतो की जास्तीत जास्त वजन कमी करण्याचा प्रयत्न असलेले लोक वेगवेगळ्या healthy ड्रिंक पितात, ज्यात लिंबू पाणी किंवा कोमट पाण्यात मध घालून पिण्याचा ट्रेंड अधिक बघायला मिळतोय. पण मंडळी, वेगवेगळ्या एक्सपर्टही सांगतात की लिंबू पाणी आणि मधाचं पाणी प्यायल्याने शरीरातील चरबी कमी करण्यास मदत मिळते. पण मंडळी, अनेक वर्षापासून ह्या दोन्ही ड्रिंक्सकडे वजन कमी करण्याचा नॅचरल उपाय म्हणून देखील पाहिलं जातं. ह्या दोन्ही ड्रिंक्स अनेक फायदे असले तरी वजन कमी करण्यासाठी यातील कोणतं ड्रिंक्स सगळ्यात जास्त फायदेशीर ठरते याचा आधी विचार करायला का? तर मंडळी, बरेच लोक ह्या गोष्टीचा विचार करत नाही, पण मंडळी आता तेच आज आपण बघू. तर मंडळी, मधाचं पाणी. मंडळी, मधाने शरीराचं मेटाबॉलिझम बूस्ट करण्यास मदत मिळते. जेव्हा मेटाबॉलिझम बूस्ट होतो तेव्हा शरीरातील कॅलरी अधिक वेगाने बर्न होतात, ज्यामुळे अर्थातच वजन कमी करण्यास मदत मिळते. मधात नॅचरल शुगर असते, ज्यामुळे इन्स्टंट एनर्जी मिळते. सकाळी मधाचं पाणी प्यायल्याने दिवसभर फ्रेश वाटतं आणि थकवाही जाणवत नाही. मधाचं पाणी पचन चांगलं होण्यासाठी फायदेशीर असतं, ज्यामुळे बद्धकोष्ठात समस्या दूर करण्यास देखील मदत मिळते. नंतर आहे मंडळी लिंबू पाण्याचे फायदे. तर मंडळी, लिंबू पाणी हे एक खूप healthy ड्रिंक मानलं जातं, कारण याने एनर्जी तर मिळतेच, सोबतच शरीराला अनेक फायदेही मिळतात, कारण यात व्हिटॅमिन सी आणि सिट्रिक ॲसिड भरपूर असतं. नियमितपणे लिंबू पाणी प्यायल्याने शरीरातील विषारी तत्व बाहेर पडण्यास मदत मिळते. सोबतच यानं लिव्हर आणि किडनीही साफ राहतात. लिंबू पाण्याचा एक महत्त्वाचा फायदा म्हणजे यानं भूक कंट्रोल होते. आता अशातच आपल्याला वजन कमी करण्यास मदत मिळते, पण भूक कंट्रोल झाल्याने कमी खाल्लं जातं आणि अनावश्यक कॅलरी टाळल्या जातात. लिंबू पाणी प्यायल्याने शरीराचं डायहायड्रेशन चांगलं राहतं, कमी झालेल्या पाण्यात संतुलन ठेवण्यास मदत मिळते, ज्यामुळे मेटाबॉलिझम बूस्ट होतो. असं झालं तर वजन कमी करण्यास मदत मिळते. आता मंडळी, याच्यात बघूयात काय पिऊन मिळेल जास्त फायदा, म्हणजे याच्यासाठी आपल्याला कुठला जास्त फायदा मिळेल की जे आपण पिलं पाहिजे. तर मंडळी, मुळात वजन कमी करण्यात दोन्हीपैकी कोणताही एक पेय एकट करू शकत नाही. दोन्ही ड्रिंक्स वजन कमी करण्यास मदत करू शकतात, पण याचा फायदा आपल्या लाईफस्टाईलवर अवलंबून असतो. मधाचं पाणी त्या लोकांसाठी अधिक फायदेशीर ठरू शकतं ज्यांना सकाळी झोपेतून उठल्यावर लगेच एनर्जी हवी असते आणि ज्यांचं पचनतंत्र कमजोर असतं. लिंबू पाणी अशा लोकांसाठी फायदेशीर असतं ज्यांना शरीरातील विषारी तत्व बाहेर काढायचे असतात आणि आपली भूक कंट्रोल करायची असते.
पण म्हणजे असलं तरी कोमट पाण्यात लिंबू आणि मध टाकून पिणंही फायदेशीर मानलं जातं. ह्या मिश्रणाने एनर्जीसुद्धा मिळते आणि बॉडी डिटॉक्सही होते, सोबतच पचनक्रियाही सुधारते, तसेच मेटाबॉलिझम बूस्ट होतो, ज्यामुळे वजन कमी करण्यास मदत मिळते. तर मंडळी, अशा स्वरूपात तुम्ही तुमच्या रोजच्या आहारामध्ये लिंबू पाणी असेल किंवा मधाचं सेवन असेल तर तुम्ही करू शकता आणि याच्यामुळे तुम्हाला इतका फायदा होऊ शकतो. त्यामुळे हे पिताना एकदा डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.